यशवंत चिंदा कोकणे.
देवराम लांडे तुमच्या घरी आलेले आहेत, काहीतरी नियोजन पण तुम्ही केलेलं आहे. काय नक्की कार्यक्रम काय हा?
मी त्यांना विनंती केली की साहेब, मी एक सर्वसामान्य तुमचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता असल्या कारणाने मी जरी कार्यकर्ता नसलो, एक सर्वसामान्य, परंतु साहेबांच्या जवळ जाण्याचा योग सुरुवातीला माझे मित्र माऊलीदादा विरनक यांच्या माध्यमातून त्यांच्या सोबत मी साहेबांच्या जवळ गेलो आणि जवळ गेल्यानंतर साहेबांना त्यांच्याशी सानिध्यात राहू लागलो. आणि आता एक दोन वर्षाचा कालावधी.
किती वर्ष झाली तुम्ही त्यांच्या?
त्याच्या अगोदर मी त्यांचा फॅन आहेच, परंतु आमचा जवळ एक संबंध एवढा नव्हता. आणि नंतर माऊलींच्या संपर्कामुळे मी त्यांच्या खूप जवळ जाण्याचा प्रयत्न केला. मला त्यांचे सर्व जे काही कार्य आहे ते समाजासाठी जे धडपड करतात अतिशय आपल्या भागामध्ये जर म्हटलं तर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय देवराम शेठ लांडे साहेब अहोरात्र समाजासाठी धडपड करत असतात आणि हे त्यांचं कार्य पाहून प्रत्येकाला आज तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, सरपंच आहेत आमच्या गावचे उपसरपंच, तसंच गणपत दादा आहेत, माऊली हिरणक आहेत, सर्व मंडळी या ठिकाणी साहेब या ठिकाणी येणार आहेत माझ्या घरी. ही पूर्व माहिती त्यांना मिळाल्यामुळं ती सर्व मंडळी आज या ठिकाणी साहेब उपस्थित आहे. ही सर्व मंडळी तुमच्यावर प्रेम करणारी मंडळी. आणि आज याच्या मागचा हेतू सांगायचा झाला तर सर्व आदिवासी समाजानं असं ठरवले साहेब, आपला उमेदवार हा आमदारकीसाठी पाहिजे आणि मग तो कोण पाहिजे, कसा पाहिजे, तर लांडे साहेब यांनी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना एवढं मोठं पद, अध्यक्षपद, अध्यक्षांचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आणि मग 13 तालुके सांभाळणारा माणूस एक तालुका सांभाळू शकत नाही का? आणि त्यांचं कार्य जर पाहिलं तर सिंपल फार एखादा आजारपणामध्ये जर एखादा आदिवासी भागातला एखादा माणूस जर आजारी पडला आणि त्यांचे त्या जर फोन झाला, त्यांच्या कानावर जर ती गोष्ट आली तर त्या ठिकाणी तातडीने त्या ठिकाणी जाऊन त्याची त्या पेशंटची विचारपूस करून त्याला योग्य तो उपचार त्या अधिकाऱ्याकडून घेऊन किंवा खिशातले पैसे घेऊन त्यांना ते सहकार्य करतात. ऑक्सिजन असो, अन्य काही बाबी असतील, आता चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते साहेबांचं कार्य काय आहे, कसं आहे. आणि म्हणून त्यांना आदिवासी वादळ, आग्यामवाळ, आदिवासींचा डहाण्या वाघ आणि आदिवासींचा आधार कार्ड आणि आदिवासींचा भक्कम असं नेतृत्व करणारा एकमेव नेता जर कोण असेल तर फक्त आणि फक्त देवराम शेठ लांडे. म्हणजे या तालुक्याचा बुलंद आवाज म्हणला तर देवराम शेठ लांडे आहे, याच्या पलीकडे कोणी नाही. आणि म्हणून मी आज या सर्वांच्या समोर साहेबांना त्या दिवशी सांगितले, साहेब मी एक गरीब पोरगा आहे आणि मी कार्यकर्ता सुद्धा नाही, माझी लायकी पण नाही साहेब ती, परंतु प्रामाणिक पहिल्यापासून वागत आलो. तुम्हाला त्याची जाणीव झाली असेल नसेल तुमच्या पातळीवर तुम्हाला माहीत साहेब, परंतु मी आज माझा साहेब मोठा झाला तर माझा समाज मोठा होणार आहे. आदिवासी समाजाला कुठंतरी वेगळ्या दृष्टीने जर बाहेरचा समाज आपल्या आमच्या आदिवासी समाजाकडे पाहतोय तर त्याला ती त्याची विचारसरणी बदलली पाहिजे. म्हणून आपला माणूस मोठा केला तर आपण समाज मोठा होऊ. आणि ही सगळी भूमिका घेऊन आम्ही सर्व तरुण, आमचे सर्व बांधव, आदिवासी बांधव, बंधू भगिनी सर्वांनी ठरवले की एक वेळ आपल्याला आदिवासी आमदार म्हणून लांडे साहेबांना निवडून द्यायचे. आणि मग आपण काय करायचं बुवा, आता निवडणूक आली म्हणजे सगळ्याच गोष्टी आल्या, पैसा आला, सगळ्या गोष्टी आल्या. मग साहेब आम्ही आमच्या पद्धतीनं 2 रुपये, 4 रुपये, 10 रुपये, 20 रुपये काय जशी पद्धतीनं वर्गणी काढून पण आम्ही साहेब तुम्हाला सहकार्य करू आणि आपण ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने जिंकण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मी असं ठरवलं की मी या ठिकाणी साहेबांना आता सगळे पत्रकार बंधू तुम्ही आहे, सर्व तरुण वर्ग आहे, यांच्या समोर सांगतो की मी 25,000 देणगी साहेबांना या ठिकाणी देतोय. अशीच प्रत्येकाने साहेबांना सहकार्य करावं आणि पुढचा आमदार फक्त आपला आदिवासी समाजाचा म्हणजे लांडे साहेबच असतील याची ग्वाही देताना या ठिकाणी साहेब थांबतो. माझ्या साहेबावर माझं प्रेम आहे आणि त्याच्या प्रेमापोटी त्यांच्या या कार्याला आपली थोडी तरी देणगी बुवा स्वरूपामध्ये हातभार लागावा त्या कार्याला, म्हणून ही देणगी मी माझ्या पद्धतीनं गोळा करून त्यांना देत आहे.
खरं तर त्या कार्यकर्त्याचं वक्तृत्व ऐकल्यानंतर मला खरं तर माझ्या डोळे भरून आलते. का त्या कार्यकर्त्याने कधी माझ्याकडून उभ्या आयुष्यामध्ये कधी 2 रुपयाची अपेक्षा केली नाही, कधी एखादी योजना माझ्याकडून घेतली नाही. अशा प्रत्येक गावामध्ये मी घरकुल, ताडपत्री, पीठ भरपूर अशा योजना दिल्या. पण यशवंता हा कार्यकर्ता असा आहे का याने आतापर्यंत माझ्याकडून कधी कुठली स्कीमच घेतली नाही. आणि तो 2-3 दिवस झाला मला फोन करतोय का साहेब तुम्ही घरी या, घरी या. मला त्याच्यामध्ये असं इतकं म्हणजे माझं ह्या अशा गोष्टी आहेत ना, मला उभं राहावं असे कधी वाटत नव्हतं. आणि ही निवडणूक समाजाने हातामध्ये घेतली. हे माझ्या वडिलाच्या वयचे आहेत, हे माझ्या आईच्या वयचे आहेत, पण अशा लोकांमध्ये इथं आल्यानंतर त्याने जेवू घातलं आणि अशा प्रकारचं रोख 25,000 रुपये देणारा जुन्नर तालुक्यातला हा एक पहिला यशवंत कोकणे. अशा कार्यकर्त्याला मी माझ्या आयुष्यामध्ये मी खरं तर सलाम करील संदीप भाऊ. मला खरं तर माझ्या भावना या ठिकाणी बरोबर नाही आल्यात. इथं कोणी कोणाला 1 रुपया देत नाही, 5 रुपये देत नाही, पण आज त्याला का वाटलं?
आणि आज मीडियाच्या समोर खरं तर मला त्यांच्या घरामध्ये आता ही एवढी बघा, हे माझे मित्रमंडळी सगळे माझे, हे सगळे तरुण मंडळी सगळे माझ्या जवळचेच आहेत. अशा प्रकारच्या लोकांच्या भावना संदीप भाऊ तीव्र आहेत. अजूनही लोकांचा विश्वास बसत नाही का देवराम लांडेला उद्या कुणाचा राजकीय दबाव येईल, याला कोणी काय गठुडं देईल, मला कोणी गठुडं देईल, मी गठुडं घेईल, माघार घेईल, म्हणून या वर्गाने सुरू होतात. मला आता अंदाज लागत नाही. आणि अशा हिरडे विकावं, कोंबडीचे अंडे विकावं, कोंबड्या विकावं, इंद्रायणी तांदूळ विकावं आणि 25,000 रुपये जमा करून एका वयोवृद्ध बाबाच्या हाताने मला द्यावं, याच्या इतका नशिबान मीच आहे. 80 वर्षाचा बाबा त्यांच्या मुलाच्या कष्टाचे पैसे त्याच्या आईवडिलांच्या हाताने मला देणार आहे आणि ते पत्रकारांच्या समोर आणि या सर्व गावकऱ्यांच्या युवकांच्या हाताने देणार आहे. हीच माझ्या कष्टाची पावती. उद्या राजकारणामध्ये नशीब आहे, मी जिंकेल हरेल हा पुढचा भाग आहे, परंतु आज ह्या देणगी म्हणजे मला ही उद्या मला कोणी बी काय माझ्या जवळ किंवा काय मला लालच दाखवली, पण ही 25,000 रुपयाची देणगी माझ्यासाठी 25 नाही 100 कोटीची आहे असं मी समजल. आणि या 25,000च्या देणगीने मी या ठिकाणी हुरळून म्हणजे भारून गेलोय मी. या कुटुंबाचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ही ताकद देण्याचं काम आणि आज या त्यांच्या गावामध्ये येऊन त्यांच्या गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती प्याचा अध्यक्ष, सर्व तरुण वर्ग, तसं मी गोरगरीब जनतेच्या गळ्यातला ताईत आहे. माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी खूप कष्ट केलेत राजकारणामध्ये आणि यापुढे मी कष्ट करणार आहे. माझ्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत माझ्या या गोरगरीब जनतेच्या सेवेला कुठेही गालबोट लागणार नाही. आणि माझा जाहीरनामा एवढाच आहे का ज्या वेळेला मी समजायला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी होईल त्यावेळेला वंचित जुन्नर तालुक्यातील आण्यापासून तर नाण्यापर्यंत, म्हणजे आमचा नाणेघाट आहे, नाणेघाटमधनं आण्यापर्यंत बेल्यापर्यंत सर्व वाड्या वस्त्यांना वंचिताला न्याय देण्याचं काम माझ्याकडून होईल. तुम्ही मला जी सुरुवात या ठिकाणी ताकद दिले, लांडे साहेब तुम लढो हम तुम्हारे साथ आहे, अशा प्रकारची ताकद यशवंत कोकण्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक एक रुपयाचं कष्ट करून 10-10 रुपयाची अंडी विकून आज अशा प्रकारचं देणगी स्वरूपात मला या ठिकाणी जे ते आज या ठिकाणी मदत करणार आहेत, ती मदत मी मन मोकळ्याने आणि सरळ हाताने मी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या, गावकऱ्यांच्या आणि आईवडिलांच्या साक्षीने ही मदत खरं तर आज या ठिकाणी स्वीकारतोय. मी फक्त आता ठरवलंय, आता मी ठरवलंय, आता रडायचं नाही, आता रडायचं नाही, आता लढायचं, आता लढायचं फक्त वंचित जनतेसाठी, सर्वसामान्य गरिबांसाठी जुन्नर तालुक्यात लढायचं आणि या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलायचं, अशा प्रकारची माझ्या तीव्र भावना आहेत. जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून 13 तालुक्याचा कारभार अगदी पारदर्शकपणे सांभाळला आहे आणि येणाऱ्या काळामधला जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणून मी जर झालो तर निश्चितपणे पारदर्शकपणे सांभाळीन आणि गरिबांची सेवा करील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मला खरं तर ह्या देणगीचा मला खूप संदीप भाऊ म्हणजे आदर्श वाटतोय का त्यांची ही आई आहे, हे त्यांचे वडील आहेत आणि त्याने आता 50च्या नोटा काय आहेत, काही नोटा 500च्या बऱ्यापैकी आहेत आणि असे साचवलेले पैसे मी हे 25,000 रुपये देणगी स्वीकारतो आणि या देणगीचा कुठेही गैरवापर होणार नाही आणि समाजाची कधीही गद्दारी करणार नाही अशी लक्ष्मीची शपथ घेतो आणि मी या ठिकाणी ही देणगी स्वीकारून यांच्या आईवडिलाचं दर्शन घेऊन मी माझ्या पुढच्या कामाला मार्गस्थ होतो. नको नको बाय, नको बाबा, धन्यवाद. चला मी आहे. नको बाबा.